हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रंजिता. आज मी बनवणार आहे मिसळ पाव एकदम कोकणी पद्धतीने. तर त्यासाठी काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर गाईज, मिसळ पावसाठी घेतले त्याचे मोड आलेले कडधान्य घेतलेले, पाहू शकता असे मोड आलेले कडधान्य घेतले. त्यामध्ये मी घेतले मटकी आणि मूग, हिरवे मूग. आणि ते आता मी कुकरमध्ये एक शिटी देऊन उकडून घेतलेले आहे. त्याचबरोबर कांदा बारीक चिरून घेतले, कोथिंबीर बारीक चिर-, चिरून घेतले आणि कढीपत्ता घेतलेला आहे आणि थोडं थोडं मीठ घेतलेलं आहे, जेवढं, अ, लागतं तेवढं मीठ घेतलेलं आहे मी. आणि गोळा वाटण घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर मी टमाटर घेतलेले बारीक चिरून आणि आला लसूणची पेस्ट घेतलेली आहे आणि फ-, हे नमकीन घेतले म्हणजे फरसाण घेतलेलं आहे आणि हे पाव घेतलेले आहे. त्याचबरोबर मसाला घेतलेला आहे, मसाला घेतलेला आहे, अ, लाल तिखट आणि हे मिसळ पावचा मसाला आहे आणि हळद, जिरा, राई, तर हे सर्व सामग्री घेतलेली आहे. तर आता बनवायला सुरुवात करूया. तर आता हे मी भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये मी तेल घालून घेते. तर आता मी यामध्ये तेल घालून घेते. त्यामध्ये आता जिरं घालायचं आहे. आता मी यामध्ये कढीपत्ता घालते, त्याचबरोबर कांदा, कांदा तेलामध्ये परतून घेते. आता हे कांदा फ्राय झालेला आहे. आता यामध्ये मी हिंग वापरते. त्यानंतर हे टमाटर घेतले होते, पाहू शकता हे एक वाटी भरून टमाटर घेतलेले आहे. त्यामध्ये तीन टमाटर बारीक कापून बारीक चिरून घेतलेले आहे. टमाटर सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचे. आता यामध्ये मी मीठ घालून घेते.
आता मी थोडं झाकण लावून घेते, मारून घेते. झाकण ठेवल्यानंतर शिजून जाईल, शिजेल लवकर. आता याला मी झाकण काढून बघते. टमाटर शिजलेले आहेत. आता यामध्ये मी आलं लसूणची पेस्ट घालते. आता यामध्ये मी हे आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूणची पेस्ट तेलामध्ये फ्राय करून घेते. हे रेडीमेड पेस्ट आहे, मग मी अगोदर घातली नव्हती तेलामध्ये, कारण ते तेलामध्ये चिपकून जाईल. आता यामध्ये लाल तिखट घालते. हे तीन चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आता ही हळद घालून घेते. त्याचबरोबर मी मिसल पाव मसाला, मिसल पाव मसाला मी चार चमचा वापरलाय. हे सर्व मसाले तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. त्यामध्ये थोडंसं मी कोथिंबीर घालते. गॅस स्लो केलेला आहे. त्याचबरोबर हे गोडा मसाला म्हणजे भाजून घेतलेला मसाला आहे. आता हे मसाला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. याला आता मी झाकण लावून घेते. थोडा वेळ पाच दहा मिनिटासाठी ठेवायचं. पाच मिनिटं झालेले आहेत. आता मी ह्याला उघडून बघते. मसाला सुद्धा छानपैकी तेलामध्ये फ्राय झालेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मसाला झालेला आहे फ्राय. आता यामध्ये मी उकडून घेतलेला कडधान्य घालून घेते. आता याला मी मसाल्यामध्ये मिक्स करून घेते.
आता याला मी थोडा वेळ झाकून घेते, ठेवते. त्यानंतर गरम पाणी घालून घ्यायचं रस्स्यासाठी. तर मी गरम पाणी करायला ठेवते. आता हे पाच मिनिटं झालेले, आता याला मी झाकण काढून बघते. आता यामध्ये मी ते पाणी जे गरम केलं होतं मी कुकरमध्ये ते घालून घेते. अशी छानपैकी झालेली आहे मिसळ पाव कोकणी पद्धतीने. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. एकदम सोपी झटपट बनणारी रेसिपी आहे. आता याला थोडा वेळ मी झाकण लावून घेते. पाच मिनिटं घ्यायचे. मोडाल कडधान्य पहिले सगळी शिजलेले आहेत, त्या जास्त टाइम शिजवायला लागणार नाही, तर पाच मिनिटासाठी ठेवायचे. आता हे छानपैकी याला उकड आलेले आहे आणि रस्सा सुद्धा छानपैकी झालेला आहे. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर अशा पद्धतीने बनवलेली आहे मिसळ पाव. तुम्ही पाहू शकता किती छानपैकी झालेले आहे. तर हे झालेलं आहे मिसळ पाव. आता मी ह्याला काय करणार आहे, थोडंसं लाल तिखटची मसाल्याची फोडणी देणार आहे. आता मी यामध्ये थोडंसं लाल तिखट मसाला घालते. तर हे असं फोडणी घालते. आता ही झालेली आहे मिसळ पाव. आता मी यामध्ये थोडंसं कोथिंबीर घालून घेते. आता यामध्ये मी थोडंसं नमकीन घालून घेते, म्हणजे चिवडा फरसाण घालून घेते. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि त्याचबरोबर कांदा. तरी अशा पद्धतीने झालेले मिसळ पाव रेसिपी. तर गाईज, तुम्हाला ही कशी वाटली रेसिपी मिसळ पाव कोकणी पद्धतीने, तर मला कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.